मनसे तालुका संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांच्या वतीनं 10वी व 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. सामाजिक कार्यकर्ते व हॉटेल कोकणकट्टा मुंबईचे संचालक, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे गुहागर तालुका संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांच्या वतीनं व TWJ यांच्या सहकार्याने वेध भविष्याचा मार्ग यशाचा 10वी व 12वी पास झालेले विद्यार्थी व त्यांच्या पालकांसाठी विनाशुल्क मार्गदर्शन शिबिर ओंकार मंगल कार्यालय, चिखली, शृंगारतळी, चिपळूण रोड येथे आयोजित करण्यात आले होते.
या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक महर्षी परशुराम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग वेळणेश्वरचे प्राचार्य डॉक्टर नरेंद्र सोनी, डॉक्टर गणेश दिवे, उद्योजक प्रमोद गांधी, पत्रकार गणेश किरवे, रुपेश लांजेकर, TWJ यांच्यासह पालक व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी उद्योजक प्रमोद गांधी यांनी प्राचार्य डॉक्टर नरेंद्र सोनी, डॉक्टर गणेश दिवे, पत्रकार गणेश किरवे, रुपेश लांजेकर यांचा सत्कार केला. पालक विद्यार्थ्यांना 10वी व 12वी नंतर काय करायचे असा प्रश्न सतत पडत असतो. 10वी व 12वी नंतर अनेक पर्याय उपलब्ध असतात, पण याची पालक व विद्यार्थ्यांना माहिती नसते. यासाठी हे शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. 10वी व 12वी पास झाल्यानंतर विविध करिअरचे पर्याय प्रमुख मार्गदर्शक महर्षी परशुराम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग वेळणेश्वरचे प्राचार्य डॉक्टर नरेंद्र सोनी यांनी सांगितलं. यावेळी बोलताना उद्योजक प्रमोद गांधी यांनी 10वी व 12वी नंतर विविध कोर्सेसची माहिती विद्यार्थी व पालकांना दिली. व्यावसायिक क्षेत्रात देखील अनेक कोर्सेस उपलब्ध असून त्याही कोर्सेसचा लाभ विद्यार्थ्यांनी घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धीरज घोसाळकर यांनी केले. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.